हे टोमॅटोचं सार बघा किती मस्त झालं आहे आणि मी फक्त 5 मिनिटात बनवलेलं आहे. तुम्हीसुद्धा बनवा आगरी पद्धतीचं हे टोमॅटोचं सार. मस्त होतं, झटपट होणार आहे आणि खूप मस्त चवीला होतं. चला मग या रेसिपीला आपण सुरुवात करूया. नमस्कार, मी सारिका या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. तर इथे बघा हे टोमॅटो घेतलेत मी सार बनवण्यासाठी. 4 टोमॅटो घेतलेत मीडियम साईजचे आणि हे जरा गावठी टोमॅटो आहेत, त्यामुळे आपलं टोमॅटो सार अजून छान मस्त होईल. तर आधी आपण वरचा जो थोडासा कच्चा भाग आहे तो काढून टाकून द्यायचा काळा, आणि जरा मोठे मोठे काप करायचे टोमॅटोचे. इथे 4 टोमॅटोमध्ये मी सार करते. टोमॅटो पण सगळे चिरून घेतले मी. तर हे बघा असे मोठे मोठे काप करून घेतले. आता हे सगळे टोमॅटो कापलेले जे आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे. 5 मिनिटात तुम्ही हे सगळं कापून चिरून तुमचं टोमॅटोचं सार तयार करू शकता लगेचच. आणि खूप सोपी पद्धतमध्ये तुम्हाला इथे मी टोमॅटोचं सार दाखवते. टोमॅटो घातल्यानंतर ओलं खोबरं घालायचं थोडंसं, एक छोटे 2 चमचे, आणि 4 लसूण पाकळ्या, थोडंसं आलं घातलेलं आहे. आता हे साहित्य घातल्यानंतर याच्यामध्ये थोडेसे मसाले घालते. एक छोटा चमचा हळद आणि आगरी मसाला घातलेला आहे मी, 2 छोटे चमचे, चवीप्रमाणे मीठ आणि मिक्सरला चांगलं बारीक वाटून घ्यायचं, पाणी नाही घालायचं आहे. तर हे बघा अशा प्रकारे ही सगळी पेस्ट तयार झाली आपली टोमॅटो सारची. तर चला आता फोडणी करायला घेऊया. फोडणी करायला एक छोटंसं भांडं ठेवलेलं आहे मी आणि चांगलं तापलं आहे. आता याच्यामध्ये थोडंसं तेल घालते. खूप कमी तेलात पण हे सार चांगलं लागतं बघा खायला. तेल तापल्यानंतर एक छोटा चमचा ते मोहरी घातलेली आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं जिरं घालायचं आहे. एक छोटा चमचा जिरं घातला. तर दोन्ही छान फुलल्यानंतर त्याच्यामध्ये लसूण घालायचा. 4 लसूण पाकळ्या मी टेचून घेतल्या आणि त्या तेलावर आपण घालून घेतल्यात. जरा जास्तीचा कढीपत्ता घातला आणि सगळी फोडणी जरा चमच्याने चांगली मिसळून परतून घ्यायची. फोडणी काही सेकंद मी परतवल्यानंतर याच्यामध्ये आता लगेचच आपल्याला ना थोडासा कांदा घालायचा बारीक चिरलेला. याच्यामध्ये बघा अर्धा पण नाही आहे, थोडासाच घेतला मी, एक छोटा बाजू कापून घेतला कांद्याचा आणि तो परतून घेतला बघा चांगला लालसर. आता आपण तयार केलं सारचं जे मिश्रण आहे टोमॅटोचं ते सगळं याच्यावर घालून घ्यायचं. हवं तर गरम पाणी पण घालू शकतो, पण गरज नाही आहे. सगळं सार आहे ना फक्त 5 मिनिटं उकळवायचे आपल्याला चांगलं. आता याच्यामध्ये काहीच घालायचं नाही आहे, फक्त 5 मिनिटं सगळं सार मी उकळून घेणार आहे, म्हणजे शिजवून घ्यायचं आहे. तर हे बघा अशा प्रकारे शिजवलेलं आहे. 5 मिनिटं मी मीडियम गॅसवर सगळं सार शिजवून घेतलं आणि हे सार बघा आपलं किती मस्त दिसतंय आणि सुगंध खरंच खूप छान येतोय. आगरी मसाला एकच घातलेला आहे आणि सुगंधित हे टोमॅटोचं सार आपलं तयार आहे. मी गॅस बंद केला आहे आणि हे बघा थोडीशी कोथिंबीर घालते वरून आणि ओलं खोबरं घालायचं आहे. दिसायला छान दिसेल हे सार आणि खरंच चवीला छान झालेलं आहे. तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा. घट्टसर झालं आहे, खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही आहे. तर व्हिडिओ आवडला असेल आणि जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.